गणपती बाप्पा.
बोला गणपती बाप्पा. तर नमस्कार मंडळी, आजचा दिवस खूप खास आहे, कारण आपण आपल्या बाप्पाला आणायला निघालो आहोत. आमच्या इथून साधारण 4 किलोमीटर अंतरावर नेरळला मूर्ती घ्यायला चाललोय. अजून थोड्याच वेळात आपण इथून गाडीने निघणार आहोत आणि आपल्या बाप्पाचं आगमन करणार आहोत. तर चला मग सुरू करूया आजचा ब्लॉग.
गणपती बाप्पा.
चला Ganapati Bappa Morya.
टिकटॉक कशी व्हिडिओ बनवते.
तर आता आम्ही निघालेलो आहेत गणपती आणण्यासाठी आणि जी बाकीची मंडळी आहेत ती रिक्षामध्ये गेलेत आणि आम्ही 5-6 जण इकडे गाडीमध्ये चाललेलो आहेत. आता आमच्यासोबत आहेत लहान मंडळी पण आहे बघा. बोला गणपती बाप्पा.
मोरया.
तर मंडळी, आपण पोचलो आहोत आपल्या गणपती बाप्पाला घ्यायला. जरी ढोल ताशांचा गजर नसेल तरी आमचं मन मात्र पूर्ण भक्तिभावाने नाचते. आता थोड्याच वेळात आपण बाप्पाला घरी घेऊन जाणार आहोत आणि घरातल्या सगळ्यांची उत्सुकता शिगेला पोचलेली आहे. बघा किती सुंदर, देखणा आणि आकर्षक बाप्पा आहे. गणपती बाप्पा.
Ganpati Bappa
Ganpati Bappa.
Morya.
बरोबर.
हो, तुम्ही येत आहे का?
माचीस नाही ना अर्चना, आवाज नाही. मोरया. बघ तिकडे बघ ना. बाप्पा.
खाली ठेवायला लागेल ना काना.
हा, बरोबर आहे घे.
तर आम्ही आता गणपती घेऊन आलेलो आहेत. तर गणपती बाप्पाचं जे आगमन सोहळा होता ते एकदम थाटामध्ये झालेलं आहे. त्याचप्रमाणे आपण पूजनसुद्धा केलेलं आहे, पण गणपती बाप्पाचे जे मेन पूजन आहे ते अजून बाकी आहे. तर गणपती बाप्पाला आपण घरातसुद्धा ठेवलेलं आहे या ठिकाणी. तर मी तुम्हाला दाखवतो की कसं आपण गणपती बाप्पाचं पूजन करणार आहे.
खाली पाना वगैरे ते सुपाऱ्या वगैरे ठेवून नाही, इथं तिथं नाही काय. गणपती बाप्पा.
असं सरळ.
त्याला कापून नाही सांगितलं याच्यातला. याच्यातला घेऊ का रे? नको त्यातला घेऊ. घे.
ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले जे गणपती बाप्पा आहेत ते एकदम असे म्हणजे छान एकदम मखारीमध्ये सजलेले आहेत. मकार सुद्धा आपण बघू शकता, जे आपण अहोरात्र 2 रात्र जी जागून मकार केलेली आहे ती एकदम परिपूर्ण आणि एकदम सुशोभीकरणात एकदम सुंदर अशी झालेली आहे. तर पूजनासाठी आपण इथे 5 फळं, केळी, तसेच नैवेद्याचं इतर साहित्य, दुर्वा, फुलं हे सर्व आपण सकाळीच आणून ठेवलेले लाडक्या बाप्पासाठी. आणि इथली आपली पब्लिक सुद्धा बघू शकता लहान, हे आमचे आप्पा आहेत. आप्पा नमस्कार करा. नमस्कार. तसेच ही आपली बच्चा पार्टी, विनीत वगैरे, कौस्तुभ आणि निर्जा. बाकी मंडळी आहे ती किचनमध्ये थोडं काम करते, म्हणजेच लाडक्या बाप्पाच्या नैवेद्यासाठी जे मोदक लागतात त्यांचं ते काम चालू आहे. बाकी आपण नेक्स्ट पार्टमध्ये भेटू आरतीसाठी.
आता थोड्याच वेळामध्ये आम्ही आरतीसाठी तयारी करत आहोत.
पाहिन रूप तुझे प्रेमी आलिंगन अनंत पूजन माय वालिन तमे नमा तमेव माता पिता तमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा पूजा करावा पूजा करावा कुदरत करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाची समर्पे. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
नंतर नाही.
काय
पाया पडून घ्या तुम्ही.
हा ना मग. आरतीला या देवाचं बघा. पोरी आहे तिथे आगेला तिकडे गावाला. पोरी काय नाही आले कोणी काम करला मग जाऊ नको घरी आम्ही.
काय कोणते
काय मस्ती नको करू. हा पत्ते आणलेले, पत्ते नाही आणले अजून. नाही ना, लगे पत्ते
ए ए ए जरा 2 मिनिट.
नाही
या कशाला नको उचलू, नको उचलू ना.
मग यावर्षी काय मागणं आहे मोठं?
आता जास्त काय मागणं नाही, फक्त ज्याच्यात आहे त्याच्यात समाधानी राहूया.
1 मिलियन. मग पुढच्या वर्षी जोडीने यायला पाहिजे ना.
नक्कीच.
आता होईल.
नाही होईलच.
होईल का? नाही नाही, होईल नक्कीच होईल.
कोण पत्रावली वाटणार आहे कुठे?
बाबू थांब, पाणी नंतर दे, आता जेवण वाढून झाले हो. ए बाप्पा समोर लात मारते बावले.
तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा आणि आपण पुढच्या भागामध्ये अजून गणपती बाप्पाच्या अजून मजेदार क्षणांचा आनंद घेऊ. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आपण. तोपर्यंत बाय बाय.